नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोण, नाही रे, नाही कुणाचे कोणी. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखी सोयरे, बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखी सोयरे. सर्व नाही रे, तुटतील धागे तोरे नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे, नाही रे, नाही कुणाचे कोण, नाही रे, नाही कुणाचे कोण.
काळी प्राणप्रयाणाच्या वेळी राहती निराळी रांडा पोरे सकळ. माणसाला वाटतं माझी बायको माझ्यावर फार प्रेम करते, परंतु अंतकाळच्या वेळेला ती घरामध्ये राहते, स्वतःला मात्र स्मशानभूमीमध्ये जळावं लागतं. विठाला विठाला. जीवनभर ज्याच्यावर तुम्ही जीवापाड प्रेम करता ते अंतकाळी तुम्हाला सोडवत नाही. अंतकाळी सोडवणारा फक्त एकच आहे, तो म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्मा.
एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया, वाचोनिया.
तुकोबाराय बोलतात, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया. काळाची उडी पडे जेव्हा जेव्हा सोडविना तेव्हा माय बाप. मायबाप नातलं कुणी सोडत नाही, सोडवत असेल तर तो एक भगवान कृष्ण परमात्माच सोडवतो. आणि म्हणून त्या परमात्म्यावर आपण परम परम त्या ठिकाणी प्रेम केलं पाहिजे. परंतु माणसं त्या ठिकाणी भगवंतावर प्रेम केव्हा करतात? आपल्यावर संकट आलं, दुःख त्या ठिकाणी आलं की भगवंतावर आपण प्रेम करतो, भगवंताचं भजन करतो. आता कुणी इथल्यापैकी कुणी म्हणेल, महाराज आम्ही अखंड भगवंताचं भजन करतोय, संकट आल्यावरच नाही, अखंड करतोय, तुम्ही आम्हाला सांगायची गरज.
नाही. पण वस्तुस्थिती तुम्हाला सांगते, आपण अखंड भगवंताचं भजन करत नाही किंवा सारखं आपण भगवंताचं भजन करत नाही. एरवी त्या ठिकाणी आपण घेतलं तर घेतो, कंटाळा केला की घेत नाही. तसं त्या ठिकाणी संकट आल्यावर होतं का? संकट आल्यावर घ्यावं लागत नाही, आपोआप भगवंताचं नाम तोंडामध्ये येतं. विठाला विठाला. उदाहरण आपल्याला सांगेल, एक माणूस शेतातून घरी येत येत होता. अमावस्येची रात्र होती आणि तो शेतातून त्या ठिकाणी पायी चालत चालत येत होता. समोर स्मशानभूमी आली. समोर स्मशानभूमी त्याला दिसले रे दिसली की त्याला नाम घ्यावं लागलं नाही, आपोआप सुरू झालं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम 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 राम, सारखा त्याचा राम चालू झाला. हा, कुठपर्यंत? घराच्या अंगणापर्यंत. आणि एकदा का अंगणामध्ये येऊन उभा राहिला, दरवाजाची कडी वाजवली, तोपर्यंत याचा राम चालूच होता. आणि जेव्हा आतून आवाज आला, कोण आहे? हा, मग याला जाणीव जाणीव झाली, आता कुणीतरी जागा झालं, आता भीती वाटण्याचं काही कारण नाही. मग राम बंद करावा लागला नाही, मग राम आपोआप बंद झाला. हो, मग काय सुरू झालं माहितीये? मेरे अंगणे में रामा, आता तुझं काय काम आहे माझ्या अंगणामध्ये? जोपर्यंत संकट होतं, भीती होती, तोपर्यंत तुझं काम होतं, आता तुझं काम नाही. असं नाही, अखंड भगवंताचं भजन करायचं. पांडव अखंड भगवंताचं भजन अशा प्रकारचे करत होते. लक्षपूर्वक ऐका, पाण्याशिवाय नदीला शोभा नाही, पाण्याशिवाय नदीला शोभा नाही, प्राणा वाचून देहाला शोभा नाही, कुंकवाशिवाय सौभाग्यवती स्त्रीला शोभा नाही, अगदी त्याचप्रमाणे कृष्णाशिवाय पांडवांना शोभा नाही. हो, पांडवांचं जीवन, देवा आम्ही जे काही आहोत तुझ्यामुळेच आहे आहोत असं आपण सुद्धा म्हणावं, आणि तसं म्हणू नये तर तसं आपलं जीवन त्या ठिकाणी करावं, वागावं तसं. विठ्ठला विठ्ठला. हो, आणि म्हणून आपला परमप्रेमाचा विषय भगवान परमात्मा असला पाहिजे. आणि त्याच्यामुळे काय होईल की तो बलवान असणारा परमात्मा आपल्या हृदयामध्ये येऊन बसेल. हे कशामुळे होईल? भगवंताशी प्रेम केल्यामुळे, म्हणजे संबंध ठेवल्यामुळे, संगती केल्यामुळे. गोपाळाने भगवंताची संगती केली आणि म्हणून प्रेम त्या ठिकाणी भगवान परमात्मा देखील गोपाळ गोपाळांवरती करतात. आणि मग गोपाळांना काय झालं की निश्चिंत अशा प्रकारची स्थिती प्राप्त झाली, त्याच्यामुळे भगवान प्राप्त झाल्यामुळे. आणि म्हणून गोपाळ म्हणतात की कन्हैया झाली आमुची निश्चिंती. विठाला विठाला.
हो, लक्षपूर्वक ऐका. जीवनामध्ये काही शिल्लक राहू नये, काही कमवायचं शिल्लक राहू नये, याला निश्चिंत स्थिती असं म्हणतात. परमार्थामध्ये मनुष्य त्या ठिकाणी निश्चिंत होतो, परमार्थामध्ये निश्चिंत होतो, पण संसारामध्ये मनुष्य कधीही निश्चिंत होत नाही. तुम्ही बघा, घरामध्ये म्हातारे माणसं असतात, आता प्रत्येकाच्याच घरामध्ये आहेत, आहे का नाही? त्यांना काही काम आहे का? संसारातून ते काय झालेले आहेत? रिटायर झालेले आहेत, त्यांना काहीही काम नाही, रिकामे आहेत. पण सुना त्यांना रिकामा बसू देत नाही, नातवाला सांभाळायची ड्युटी करावी लागते, आहे का नाही? आणि नाही नातवाला सांभाळलं तर काही काही सुना भाकरी सुद्धा खायला देत नाही. असं सगळ्यांचंच नाही बरं का, काही काहीच अशा आहेत. हा, आणि धारदौंच्या सुना तर अजिबात नाही. हा, वस्तुस्थिती आहे, त्या आपल्या सासू सासऱ्यांची सेवा आई वडिलांसारखी करतात. हे मी तुम्हाला दुसरीकडचं सांगितलं बरं का, इथं अजिबात तसं नाही. विठ्ठल आहे विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो, आणि म्हणून दोन टायमाच्या भाकरी करता ना विलाजानं, इच्छा नसताना सुद्धा नातवाला सांभाळावं लागतं. विठ्ठल आहे विठ्ठल. म्हणजे मनुष्य संसारातून त्या ठिकाणी कधीच निश्चिंत होत नाही. काही काही त्या ठिकाणी महिला म्हणतात, बाई आता मुलाचं लग्न झालं की मी निश्चिंत झाले. काही काही महिला म्हणतात, आता मुलाचं लग्न झालं की मी निश्चिंत झाले. बरं ठीक आहे, झालं मुलाचं लग्न. आता म्हणते बाई मुलाला मुलगा झाला की मी आता निश्चिंत झाले. झाला मुलाला मुलगा, मुलाला मुलगा झाल्यानंतर आता म्हणते मुलाचा मुलगा मोठा झाला की मी निश्चिंत झाले. बरं झाला मुलाचा मुलगा मोठा, आता म्हणते नातवाचं लग्न झालं की मी निश्चिंत झाले. अहो नातवाचे मुलं सुद्धा पाहिले आणि असं म्हणत म्हणत मी सुद्धा म्हातारी झाली तरी सुद्धा निश्चिंत झाली नाही. विठ्ठल आहे विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणजे मनुष्य संसारामध्ये कधीही निश्चिंत होत नाही. आपण जर एखाद्याला म्हटलं चला ना पंढरपूरला, औंधा चला पंढरपूरला, ते म्हणतात महाराज यावर्षी एवढे कामं आहेत ना यायलाच वेळ नाही, पुढच्या वर्षी नक्की येणार, हा शंभर टक्के नक्की येणार. मग पुढच्या वर्षी आम्ही त्यांच्याकडे पत्रिका घेऊन जातो, त्यांना म्हणतो चला ना आता पंढरपूरला. हा ते म्हणतात अहो महाराज या वर्षी तर एवढी कामं आहेत एवढी कामं आहेत आम्हाला मरायला सुद्धा वेळ नाही. सहज बोलून जातात. काय म्हणतात? मरायला सुद्धा वेळ नाही. आता तुम्हाला मरायला वेळ आहे की नाही आम्हाला माहिती नाही, पण त्या भगवान परमात्म्याला तुम्हाला नेण्याकरता निश्चित वेळ आहे.
आएगा जब रे हरि का बुलावा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. आएगा जब बाबा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा.
आएगा जब रे बुलावा हरि का, सब कुछ छोड़ के जाना पड़ेगा. आएगा जब रे बुलावा हरि का, सब कुछ छोड़ के जाना पड़ेगा.
नाम हरि का साथ मिल जाएगा और वो कुछ नहीं पाएगा. आएगा जब रे, आएगा जब रे, आएगा जब रे हरि का बुलावा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. आएगा जब रे हरि का बुलावा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा.
आएगा जब रे हरि का बुलावा, सब कुछ छोड़ के जाना पड़ेगा.
वा, टाळ्या.